सध्या महाराष्ट्रामध्ये कापसाच्या भावामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये चढउतार दिसून येत आहे. शेतकऱ्याला पाहिजे तसा भाव शेतकऱ्याच्या कापसाला मिळत नसल्याने शेतकरी देखील हवालदिल झालेला आहे. इथून मागे एक महिनाभरापासून कापसाचे भाव 8,000पेक्षाही थोडे पुढे गेले होते. त्यामुळे शेतकरी खुश झालेला होता. शेतकऱ्याची चिंता मिटलेली होती, कारण शेतकऱ्याला काही का होईना पण 8,000 तरी शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळत होता. परंतु त्याच्या मागे जर गेलं तर शेतकऱ्याच्या कापसाला 7,000पर्यंतच प्रति क्विंटलप्रमाणे भाव मिळत होता. त्यामुळे शेतकरी हा एकदम नाराज झालेला होता, शेतकरी हवालदिल झालेला होता. तर जो काही मध्ये महिनाभरामध्ये 8,000 ते 8,300-400पर्यंत कापूस भाव गेलेले होते, ते कापसाचे भाव आता सध्या मागे आलेले आहेत. कापसाचे भाव सध्या उतरलेले आहेत. तर सध्या कोणत्या बाजारामध्ये कापसाला काय भाव चालू आहे व कापसाच्या भावामध्ये किती प्रमाणामध्ये उतार निर्माण झालेला आहे याची सविस्तर अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या कापसाचा जो काय बाजारभाव आहे हा कापसाचा बाजारभाव मागील 15 दिवसामध्ये 8,000पेक्षाही वाढलेला होता. 8,000 रुपये प्रति क्विंटल ते 8,400 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे कापसाला मागे एक महिन्यामध्ये भाव मिळत होता. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंद निर्माण झालेला होता, कारण शेतकऱ्याच्या अपेक्षेप्रमाणे शेतकऱ्याला 10,000 रुपये प्रमाणे भाव मिळत नव्हता, परंतु तरीही शेतकऱ्याचा 8,400पर्यंत जो कापूस जात होता त्यामुळे शेतकऱ्याचे बरेच सारे असा फायदा शेतकऱ्याला होत होता. त्यामुळे शेतकरी हा आनंदात होता. पण मागील काही 8 दिवसापासून पुन्हा एकदा कापसाचे भाव हे रिव्हर्स आलेले आहेत. कापसाच्या भावामध्ये उतार निर्माण झालेला आहे. यामध्ये कापसाचे भाव जे 8,400पर्यंत गेलेले होते हे आता कापसाचे भाव पुन्हा एकदा 7,100 ते 7,500 वरती येऊन थांबलेले आहेत. यामध्ये काही बाजार समितीमध्ये त्याच्यापेक्षा थोडा भावामध्ये चढ उतार असू शकतो, परंतु 8,000पेक्षाही कमी सध्या मार्केटमध्ये कापसाला भाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या बाजारामध्ये कापसाला काय भाव मिळत आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर शेतकरी मित्रांनो, बीड बाजार समितीमध्ये कापसाला 7,400 रुपये प्रति क्विंटल आज दिवसभरामध्ये भाव मिळालेला आहे. त्यानंतर किल्ले धारूर या बाजार समितीमध्ये कापसाला 7,825 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव मिळालेला आहे. त्यानंतर सोनपेठ बाजार समितीमध्ये 7,750 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळालेला आहे.
त्यानंतर देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये कापसाला 7800 रुपये प्रति क्विंटल अशाप्रमाणे भाव मिळालेला आहे. त्यानंतर परभणीमध्ये कापसाला 7850 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव मिळालेला आहे. त्यानंतर जिंतूरमध्ये कापसाला 7450 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव मिळालेला आहे. त्यानंतर गंगाखेडमध्ये कापसाला 7360 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव मिळालेला आहे. त्यानंतर सिल्लोडमध्ये कापसाला 7170 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव मिळालेला आहे. त्यानंतर चिखली बुलढाणा या बाजार समितीमध्ये कापसाला 7480 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव मिळालेला आहे. त्यानंतर बाबळगावमध्ये 7150 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे कापसाला भाव मिळालेला आहे. त्यानंतर वाशिममध्ये 7400 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे कापसाला भाव मिळालेला आहे. त्यानंतर यावल बाजार समितीमध्ये 6820 रुपये म्हणजे सर्वाधिक कमी भाव हा यावल बाजार समितीमध्ये आज दिवसभरामध्ये कापसाला लागलेला आहे. त्यानंतर बोरगाव मांजूमध्ये 7900 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे कापसाला भाव मिळालेला आहे. त्यानंतर जर सर्वाधिक भाव जाणून घ्यायचं झालं तर अकोट बाजार समितीमध्ये कापसाला सर्वाधिक भाव म्हणजेच 8000 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आज दिवसभरामध्ये कापसाला भाव मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं की आज दिवसभरामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला काय भाव राहिले व कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला सर्वाधिक व सर्वात कमी असा भाव कापसाला आज दिवसभरामध्ये लागला. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतकरी विषयक माहितीसाठी रोजच्या रोज शेतमाल बाजार भावांच्या अपडेटसाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.